हाय एव्हरीवन, मी प्रिया. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळी सकाळी ना रियांचा मूड खूप छान होता, म्हणजे त्याने आंघोळ केली आणि खूप छान असं खेळत होता. तर म्हटलं आता ना व्हिडिओ चालू करूया, कारण आजचा दिवस खूप असा स्पेशल आहे आणि आम्ही पण खूप स्पेशल असं करणार आहोत, कारण आज आम्ही खास काहीतरी बनवणार आहोत आणि अगदी कोकणी पद्धतीने ते बनवणार आहोत घरी. आणि आज आहे ना गौरींचं सगळीकडे आगमन झालं आहे आणि आमच्याकडे ना गौरी आव्हानाच्या दिवशी ना chiken आणि मटण वडे किंवा काही असे म्हणजे केलं जातं जेवण खास करून. पण यावर्षी काय झालं आहे ना, मंडे आला आहे, त्यामुळे लोकांनी काय ठरवलं की संडेला करूया, कारण मंडेला आहे ना सगळ्यांचा उपवास असतो आणि गौरी चा जो कार्यक्रम असतो त्याच्यात आमच्याकडे हे एक प्रथा आहे, म्हणजे chiken आणि मटण आणि वडे असं सगळं बनवलं जातं घरोघरी. तर म्हटलं आणि सगळ्यांनी ठरवलं की आज संडेला करूया, तर मग आम्ही पण ठरवलं की आजच करूया. तर त्यासाठी रियांच्या बाबांनी सकाळी chiken घेऊन आले होते आणि बोलले की माझा हात भरलाच आहे, तर मी तो साफ करून पण देते. तर त्यांनी साफ पण केला, धुवून पण दिलं आणि छान असं मॅग्नेट पण करून दिला. आणि मला म्हणाले की तू मोबाईल पकड, कारण काय माहिती आहे का, रियांश आहे ना मोबाईलचे जे स्टँड असतं ना ते उडवून देतो आणि आम्ही जर स्टँड मी लावला आणि तो पटकन येऊन उडवून देतो. त्यामुळे रियांश बाबा बोलले काय माहिती आहे का, मी करतो थोडा वेळ, तू मोबाईल पकड आणि मग नंतर मग स्टँड लावतो मी बाहेर गेल्यावरती. त्याच्यामुळे त्यांनी सगळं हे काम केलं आणि मला पण खूप छान वाटलं त्यांनी मला हेल्प केली म्हणून. तर तुम्हाला मी कोकणी पद्धतीने chiken कसं बनवतात ही पण एक recipe तुम्हाला तुमच्यापुढे एक शेअर करेन. इथे बघा टोप गरम केल्यावर त्याच्यात ना थोडंसं तेल टाकून घेतलं. त्याच्यानंतर मग तेल गरम झाल्यावरती आहे ना त्याच्यामध्ये आहे ना 3-4 अशा लसूण पण टाकून घ्यायच्या. लसूणला चांगला पिवळासर रंग आल्यावर त्याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेतले. चांगले असे परतून घ्यायचे खडे मसाले, जेणेकरून ते चांगले फ्राय होतात आणि खूप छान असा वास येतो आणि टेस्टी येते. तर ते मी परतून घेतले. नंतर मग मी तिखट मसाला ॲड केला आणि हे मसाले मी ऑलरेडी मॅग्नेट करताना पण थोडेसे टाकले होते, त्याच्यामुळे थोडे थोडे टाकले. त्याच्यानंतर मग मी घरगुती वाटतो ना जो मसाला, खोबरा, कांदा, लसूण टाकून तो मसाला ॲड केला. छान असं भाजून घेतला आणि त्या मसाल्याला चांगलं तेल येईपर्यंत छान असं मसाला शिजवून घ्यायचा. छान असं परतून परतून मी शिजवून घेतला. त्याच्यानंतर मग बाकीचे गरम मसाला, हळद, धना पावडर आणि मग मॅग्नेट केलं chiken ॲड केलं.
chiken छान असं परतून घ्यायचं आणि मसाला आणि chiken असं एकत्र करून घ्यायचं. आणि मी त्याच्यामध्ये थोडा एव्हरेस्टचा chiken मसाला ॲड केला, थोडी आलं लसूण पेस्ट टाकली, छान असं मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं. पाणी ॲड करताना इथे बघा मी मसाला उरला होता मसाल्याच्या भांड्यामध्ये, तो मस्त असं धुवून ठेवून दिला आणि त्याच्यात मी टाकलंच मसाल्याचं पाणी आणि म्हणजे पाणी ॲड केलं. तर आता मला कोंबडी वडे पण करायचे होते, त्यासाठी मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं आणि पीठ वगैरे व्यवस्थित असं मळलं ना तर कोंबडी वडे छान होतात आणि वडे फुगतातही. त्यासाठी मी आधीच तयारी करून ठेवली आहे. chiken एकदा म्हटलं दिलं ना फोडणी, त्याच्यानंतर मग बाकीचं करू. तर हे मी वड्याचं पीठ ऑलरेडी मळून ठेवलं होतं आणि ते छान असं आलं आहे. आणि मग इथे बघा मी केळीचं पान घेतलं आहे. आता तुम्ही म्हणाल केळीचं पान का वापरलं, मुंबई आहे माहीत आहे, पण मी आहे ना जेव्हा गणपती बाप्पांचं आगमन झालं ना त्या दिवशी मी केळीची पानं आणली होती, त्यातला एक तुकडा होता तो मी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता. तसं बघायला गेलं तर इकडे बघा किती दुकानावरून विकतच आणावं लागतं केळीची पानं आणि खूप महाग भेटतात. आणि गावाला कसं सगळ्यांच्या घराच्या बाजूला केळं असतं, केळीचं झाड असतं, त्याच्यामुळे पटकन असं तोडून घेऊन येता येतं. आणि आपल्या इकडे तर माहितीच असेल तुम्हाला, विकत आणावं लागतं. तर हे मी असं यूज करून घेतलं. इथे मी वडे करून घेतले, कोंबडी वडे. तर कोंबडी वडे आणि kokon ही दोन गोष्टी म्हणजे एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे. ताज्या मसाल्यात शिजवलेली झणझणीत कोंबडीचा रस्सा, सोबत गरमागरम तळलेला वडा आणि हाताने खाल्ल्यावर मिळणारा तो वेगळा आनंद. आणि कोकणामध्ये ना तो आनंद आता म्हणजे गौरी आव्हानाच्या दिवशी ना खूप भारी असतं. आणि आम्ही ना नेहमी तिकडे जातो, पण ह्या वर्षी गेलो नाही, तुम्हाला मी आधीच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं आहे. आणि गावाला ना सगळे मिळून एकत्र आम्ही जेवण वगैरे करतो. आणि गौरी आव्हानाच्या दिवशी ना खूप मस्त असं जेवण वगैरे असतं, म्हणजे हे दिवसभर हौसा भरून आल्यावरती जेवण असतं. पण यावर्षी आहे ना तो मंडेच्या दिवशी आल्या कारणाने लोकांनी संडेला केला. तर अशा प्रकारे मी पटापट सगळे वडे करून घेतले आणि थोडेच केले होते, बाकीचं पीठ मी ठेवून दिलं, म्हणजे रात्रीसाठी मी रात्री बनवणार होती, कारण काय ना थंड झाले की तेवढी टेस्ट येत नाही. आणि इकडे chiken पण रेडी झालं होतं आणि चिकनचा रस्सा खूप मस्त झाला होता. आणि त्याच्यानंतर मग मी जेवण वाढलं आणि आम्ही दोघांनी मस्त मिळून जेवण केलं. तर मला उद्यासाठी काही सामान आणायचं होतं, म्हणजे गौरी हवन औषधाला लागतात ना ते, म्हणजे फुलं किंवा पानं असतात 5 प्रकारची, सगळं आणायचं होतं. म्हणून मी संध्याकाळच्या टायमाला मी बाहेर गेली होती आज. आणि बाहेर बघा इकडे गणपती बसला आहे, त्याचाच सगळं डेकोरेशन आहे. आणि मग इकडे आल्यानंतर पाऊस पण पडला. इकडे बघा इथे फुलं पण मी घेतली, मला जे लागणारी होती हवी होती ती. आणि मग इकडे बघा पानं असतात ती 5 प्रकारची, ती पण बघत होती मी. अशा प्रकारे म्हणजे जे जे हवं होतं ते सगळं मी घेतलं आणि घरी गेली.
तर तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी नक्कीच सांगेन आणि मी ब्लॉग बनवणार आहे की मी हौसा कसा भरतो आम्ही आणि कसं काय कोकणामध्ये ती पद्धत आहे ती तुम्ही बघा एकदा. आणि कोकणातील असाल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे कसं बनवतात आणि हौसा कसा भरतात. तर इकडे पानं असतात ना, ती पण मी घेऊन गेली. आणि मग घरी आल्यावर आहे ना पहिलं सगळं आवरून ठेवलं, म्हणजे मी भाज्या पण घेतल्या होत्या त्या धुवून ठेवल्या. आणि जी अशी आठवड्याची भाजी वगैरे असते ना, ती एकदाच आपण जर व्यवस्थित धुवून वगैरे ठेवली ना तर मग आठवडा पण छान जातो आणि आपल्याला पटकन करता येतात जे हवं ते. तर मला एक तशी सवय आहे, जेव्हा जेव्हा मी भाज्या घेऊन येते, म्हणजे जेव्हा कोरोना आला तेव्हापासून एक सवयच लागली की भाज्या धुवून घ्यायच्या. जी काही वस्तू बाहेरून आणतो मार्केटमधून ती पहिली धुवून घेतो आणि ती खूप छान अशी सवय आहे. कारण काय माहिती आहे, फ्रीजमध्ये पण आपले जे बाहेर जे बॅक्टेरिया असतात ते पण जात नाहीत आतमध्ये आणि आपण जे हे कोरड्या करून ज्या भाज्या ठेवतो ना त्या खूप दिवस टिकू शकतात आणि टिकतातही. आणि ते एक सवयच असायला पाहिजे प्रत्येक गृहिणीला, हे साफसफाई करून म्हणजे भाज्या वगैरे धुवून ठेवायची. त्याच्यामुळे टाईम मॅनेजमेंट चांगला होतो आणि आपल्याला इझिली सगळं स्वयंपाक करता येतो पटकन आणि थोडा आपल्यासाठी पण वेळ भेटतो. त्याच्यामुळे थोडा थोडा का होईना आम्हाला टाईम मॅनेजमेंट करायलाच पाहिजे प्रत्येक गृहिणीला. तर मी आज आहे ना मला 5 प्रकारच्या भाज्या पण लागणार होत्या, तर म्हटलं एक वाटा घेतला तर तो 50ला होता आणि मी म्हटलं थोड्या थोड्या आपण घेऊया म्हणजे आपल्याला भाजी पण करता येईल. आणि तो एकत्र वाटा घेतला ना तो पाव 50 असा होता. आणि आम्ही दोघांना ना किती म्हणजे भाजी पण खूप अशी जास्त होणार, म्हणजे आमच्या रियांच्या बाबांना सकाळी टिफिनला वगैरे द्यायला आहे ना मला ह्या भाज्या लागणार होत्या, मग त्याच्यातलंच मग मी आता कट करून उद्यासाठी वापरणार होती. तर इकडे मी आधी सगळं धुवून वगैरे घेते आणि मग सुकून वगैरे फ्रीजमध्ये ठेवून देते. त्याच्यामुळे आहे ना मला आठवडाभर टेन्शन जातं माझं आणि मी फ्री राहू शकते, म्हणजे भाज्यांचं माझं काम होतं. तर अशा प्रकारे भाज्या सगळ्या धुवून घेतल्या होत्या आणि मी त्या माझ्याकडे डबे आहेत मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, त्याच्यात मग भरून ठेवणार होती. आणि ते आधी पहिलं सुकवायला लागतात मला, त्याच्यानंतर पुसून वगैरे मी डब्यामध्ये भरून ठेवते. सकाळी उरलेलं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते काढून मग मी वडे बनवून घेतले बाकीचे उरलेले पिठाचे. आणि मग आम्हाला जेवायचं पण होतं आणि रियांसाठी खिचडी बनवली, chiken तर सकाळीच बनवलं होतं आणि मग बाकीचं जेवण पण मी 2 टायमाचं केलं होतं. तर फक्त वडे करायचे होते ते मी करून घेतले इथे. आणि आहे ना आज खूप गावची आठवण आली होती, कारण काय ना या दिवशी आहे ना खूप मजा असते गावी, म्हणजे गौरी आवसा असतो ना त्या दिवशी, गौरी आव्हानाच्या दिवशी. आणि आज पण म्हणजे गौरी येतात तेव्हा पण खूप असे ढोल ताशाने गौरीचे आगमन होतं छान असं, त्यामुळे घराघरात खूप आनंद असतो. त्याच्यात ना सगळेजण एकत्र असतात ना, म्हणजे खूप दिवसापासून ते भेटत नाहीत आणि अशा सणासुदीला एकत्र येतात, त्याच्यामुळे ती एक वेगळी मजा असते. त्याच्यानंतर मग इव्हनिंगच्या टायमाला फुगड्या असतात, भजन असतं, आरत्या घरोघरी करतात आणि झाकडी नृत्य म्हणजे आमच्याकडे कोकणामध्ये झाकडी असते, त्या अशा सगळ्या काही असतात आणि बाला डान्स वगैरे, तर असं सगळं असतं. आणि आम्ही खूप मिस करतो आहे. आणि माझी मम्मी किंवा माझी फॅमिली पूर्ण आणि माझे सासर सगळं कोकणातलं आहे, ते सगळे गावी आहेत आणि मी आणि रियांचे बाबा आणि रियांश तेवढे मुंबईत आहोत. त्याच्यामुळे खूप आठवण येत होती आज. आणि पुढच्या वर्षी नक्कीच जाऊ आणि खूप मजा करू आणि तुमच्यापुढेही शेअर करू सर्व काही. चला तर मंडळी, खूप अशा गप्पा गोष्टी झाल्या आणि माझे वडे पण छान असे बनवून झाले होते. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.